सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण करण्यासाठी यशस्वी ठरली आहे. मालिकेतील मंजू आणि सत्याची मैत्रीपूर्ण आणि हलकी फुलकी जोडी प्रेक्षकांच्या हृदयाला स्पर्श करणारी आहे. दोघांच्या प्रवासात हळूहळू फुलत गेलेली मैत्री, मजेदार किस्से आणि एकमेकांप्रती असलेली साथ प्रेक्षकांना खूपच भावली आहे. मात्र या मैत्रीतून पुढे जाणारं त्यांचं प्रेम कधी उघड होईल याची प्रेक्षकांना खूपच उत्सुकता होती. सध्याच्या काही भागात मंजू आणि सत्याच्या नात्यातील जवळीक वाढताना दिसली, पण अद्यापही त्यांच्याकडून प्रेमाची कबुली ऐकायला मिळाली नाही. त्यातच मंजू प्रेग्नंट असल्याचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे प्रेक्षकांमध्ये मोठ्या घडामोडींची अपेक्षा निर्माण झाली होती. पण तो फक्त स्वप्नाचा एक भाग असल्याचं समजल्यावर प्रेक्षकांना थोडी निराशा देखील झाली होती. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोने प्रेक्षकांच्या उत्कंठतेत अधिक भर घातली आहे. सत्याने मंजू समोर आपल्या प्रेमाची कबुली देण्यासाठी ठाम निर्धार केला आहे. मात्र या रोमॅन्टिक क्षणात एक मोठा ट्विस्ट येणार आहे. प्रोमोमध्ये मंजूला गुंड दरीत ढकलताना दिसत आहे आणि तिला वाचवण्यासाठी सत्या धडपड करताना दिसून येतोय. या घटनेदरम्यान सत्याने सगळ्यांसमोर मंजूवर असलेल्या प्रेमाची कबुली दिली आहे. पण सत्याने दिलेल्या या कबुलीच्या मागे बलमाचा खूप मोठा हात आहे. या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो की जेव्हा मंजूला दरीत ढकललं जातं तेव्हा सत्या कावरा बावरा होऊन तिच्या मागे पळू लागतो. परंतु याच वेळी बलमा सत्याला अडवतो आणि त्याला म्हणतो की मंजू मेली तर बरंच झालं ना, तुझं तर मंजूवर प्रेम नाही ना, असा प्रश्न विचारल्यावर सत्याचा राग अनावर होतो आणि यामुळे सत्या सगळ्यांसमोर आपल्या प्रेमाची कबुली देतो. प्रोमोमुळे प्रेक्षकांमध्ये अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. मंजू या अपघातातून वाचणार का? हा सगळा काही प्लॅन तर नाही ना? किंवा मालिकेत ही घटना खरी असून मंजूचा पुनर्जन्म होणार का? किंवा या मालिकेत मंजूची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका राठी ही मालिका सोडणार का आणि तिच्या जागी नवीन अभिनेत्री दिसणार का? असे अनेक तर्कवितर्क प्रेक्षकांकडून बांधले जातात. या सर्व गोष्टींवरून मालिका पुढे खूप रंजक वळण घेणार असल्याचं स्पष्ट होत आहे. प्रेक्षक आता उत्कंठतेने मालिकेच्या पुढील भागांची वाट पाहत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, मंजू आणि सत्याच्या नात्यात आता पुढे काय नवीन बदल होणार? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जाताना total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.